देशभरात काल साजऱ्या होणाऱ्या महाशिवरात्रीनिमित्त सर्व शिवमंदिरं आणि तीर्थक्षेत्र भाविकांच्या गर्दीनं फुलून गेली होती. तर राज्यात अनेक ठिकाणी यात्रा आणि विविध उत्सव साजरे केले जात असतानाच chandrapur जिल्ह्यात एकाच दिवशी दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये 6 लोकांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. mahashivratri नदीवर अंघोळ करण्यासाठी गेलेल्या 6 जणांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. जिल्ह्यात घडली आहे. राजुरा आणि सावली या ठिकाणी या घटना घडल्या असून यातील सावली इथं घडलेल्या घटनेनं chandrapur शहरातील एकाच घरच्या 3 सख्ख्या बहिणींचा मृत्यू झाला आहे. तर राजुरा तालुक्यात एकाच गावातील 3 युवकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे chandrapur जिल्हा हादरला असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. mahashivratri chandrapur जिल्ह्यालगत असलेल्या मार्कंडा देवस्थान इथं भाविक मोठ्या संख्येनं जातात. इथं भगवान शंकराचं मोठं मंदिर आहे. त्यामुळे दर्शनासाठी chandrapur शहरातील बाबूपेठ परिसरात राहणारे मंडळ परिवार मार्कंडा देवस्थानकडे निघाले होते. गडचिरोली मार्गे जात असताना व्यवहार भुज इथल्या wainganga नदीचं पात्र पाहून त्यांनी आंघोळ करायचं ठरवलं. यावेळी 23 वर्षे प्रतिमा प्रकाश मंडळ, 21 वर्षे कविता प्रकाश मंडळ आणि 18 वर्षे दीपिका प्रकाश मंडळ या 3 सख्ख्या बहिणी आणि त्यांचे काका काकू आणि त्यांचा 4 वर्षे मुलगा हे 6 जण नदीच्या पात्रात अंघोळ करत होते. या दरम्यान एक बहीण पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली. तिला वाचवण्यासाठी 2 बहिणी सरसावल्या, मात्र त्याही बुडायला लागल्या. त्यांना वाचवण्यासाठी काकू देखील पुढे सरसावल्या, मात्र त्यांच्यासोबत असलेला 4 वर्षीय मुलगा बुडताना पाहून काकांनी सर्वात आधी मुलाला वाचवून मोठ्या दगडावर ठेवलं. त्यानंतर आपल्या पत्नीला वाचवण्यासाठी सरसावले. सुदैवाने त्यांना आपल्या पत्नीला वाचवण्यात यश आलं, मात्र तिन्ही बहिणी पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्या. सावली इथल्या आपदा ग्रुपचे नितीन पाल यांनी नदीपात्रात अडकलेल्या महिलेला बाहेर काढलं. घटनेची माहिती मिळताच ठाणेदार प्रदीप पुल्लरवार यांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्यासाठी पथक बोलावलं. अद्याप तीनही बहिणींचे मृतदेह मिळाले नसून शोध कार्य सुरू आहे. तर राजुरा तालुक्यात mahashivratri वर्धा नदीवर अंघोळीसाठी गेलेल्या 3 युवकांचा बुडून मृत्यू झाला आहे. 17 वर्षे तुषार शालिक आत्राम, 20 वर्षे मंगेश बंडू चनकापुरे आणि 18 वर्षीय अनिकेत शंकर कोडापे अशी मृतांची नावे आहेत. हे सर्व युवक चुनाळा या गावातील आहेत. mahashivratri चुनाळा येथे तुषार आत्राम, मंगेश चनकापुरे, अनिकेत कोडापे हे तिन्ही युवक अंघोळ करण्यासाठी गेले. त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने ते बुडू लागले. यावेळी त्यांनी वाचवण्यासाठी आवाज दिला. यावेळी जवळ असलेल्या रामचंद्र रागी या युवकानं त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला युवकांना वाचवण्यात यश आलं नाही. तर या घटनेची माहिती चुनाळचे सरपंच बाळनाथ वडसकर यांना मिळताच त्यांनी राजुरा पोलिसांना माहिती दिली. घटनास्थळी राजुरा police दाखल झाले. सदर घटना बल्लारपूर police ठाण्याच्या हद्दीत येत असल्यानं तेही घटनास्थळी दाखल झाले. राजुराचे तहसीलदार डॉक्टर ओम प्रकाश गोंड यांनी आपत्ती विभाग chandrapur इथं संपर्क करून नावं मागवली. या नावाच्या माध्यमातून शोधकार्य सुरू आहे. दरम्यान तुषार शालिक आत्राम या युवकाचा मृतदेह मिळाला तर अन्य दोघांचे मृतदेह अद्याप मिळाले नाहीत. mahashivratri च्या दिवशी एकाच वेळी जिल्ह्यात 6 जणांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.